Good afternoon students. Sit down. तर बघा मुलांनो, आपण आज आपल्या वर्गामध्ये आपल्या वर्गाचं मंत्रिमंडळ बनवणार आहोत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिपाठ मंत्री, अभ्यास मंत्री, सहल मंत्री, शिस्त मंत्री, सफाई मंत्री, स्वच्छता मंत्री हे सर्व मंत्री आपण निवडणार आहोत. जसे आपण मागच्या वर्षी सुद्धा निवडले होते तसे आपण आता निवडणार आहोत, पण एका छोट्याशा खेळाद्वारे. तुम्हाला खेळायचं ना खेळ? तर ठीक आहे. म्हणजे तर मुलांनो, मला सर्वात पहिले हे सांगा की तुमच्यामधला तुमच्यामधलं कोण इच्छुक आहे मॉनिटर होण्यासाठी? म्हणजे कोणाला मॉनिटर होऊ वाटतंय त्यांनी आधी काय करा, बोटवर करा. ठीक आहे, तुमचे नाव आपण आधी फळ्यावर लिहून घेऊयात. हा बघा, तुमचे नाव आपण आता स्क्रीनवर लिहून घेतलेले आहेत. या नावांमधून आपल्याला मॉनिटर निवडायचा. अरे तुम्हाला करायचं काय बघा, लक्ष द्या. एकेकाने समोर यायचं रांगेमध्ये, एकेकाला पुढे घेणार आहे मी. हा पेन घ्यायचा इथला आणि पेन घ्यायचा आणि तुम्हाला ज्या मुलाला मॉनिटर करायचे त्याच्या कप्प्यामध्ये एक रेष मारायची. एक मुलगा फक्त एकच रेष मारणार आहे. एक मुलगा किती रेष मारणार आहे? एक. आता समजा उदाहरणार्थ मी आले, आधी माझं मत देते मी, हे मत आहे एक प्रकारचं बघा. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या मुलांमध्ये मला मॉनिटर करायचंय समजा कौस्तुभला. मग मी कौस्तुभच्या खाली एक रेष मारली फक्त, बघा मारली का एक रेष? हा, अशी प्रत्येकाने येऊन इथे एक एक रेष मारायची आहे. आणि आणि सगळ्यात शेवटी ज्याच्या कप्प्यामध्ये सगळ्यात जास्त रेषा असतील तो मुलगा ऑटोमॅटिक काय होणार? मॉनिटर. कारण त्याला सगळ्यात जास्त मतं पडलेत. आले का लक्षात? चला सुरुवात करू आपण. चल एक नंबरला चल कार्तिक, चल पहिला बेंच, कार्तिक आणि कौस्तुभ दोघांनी या. एक मुलगा फक्त एकच रेष मारू शकतो. हा ठीक आहे कौस्तुभ, कर बरं कसं तुला कोणाला मॉनिटर करायचं करायचं त्याच्या पुढे एक रेष मारायची. ओके चला दे त्याच्याकडे दे आता. काढ बरं कार्तिक, कोणाला तुला, अरे थांब, तुला कोणाला करायचं मॉनिटर बघ ना आधी यातलं, तुला ह्यामधलं कोणाला मॉनिटर करायचं सगळ्यामध्ये ते विचार करायचा, सगळ्यांनी विचार करून ठेवायचा आधी. हा मनातल्या मनात कोणाला सांगायचं नाही, इकडे किती येऊन रेष मारायची, कोणाचं ऐकायचं पण नाही, आपलं आपलं ठरवायचं. हा मार रेष. ओके चला पुढं कोण आहे? चला अर्श आणि शिवम, चला पटापट. हा पुढं अर्श, चला पुढच्या लगेच तयार राहा. चल वीर, चल रे. हा तू की मारली का रेष? कोणा पुढं मारलीस? जय पुढं. ओके चला पुढं आले का पुढचे मुलं?
आधीच विचार करून ठेवायचा. लाईन करा तो पुढची मुलं तोपर्यंत. चला पुढे, चला ही लाईन, चला आता शेवटची लाईन, चला पटकन, चला शेवटची लाईन. हम्म चला पुढे कोण येतं? झाले का सगळे? मग का बरं येत नाही पुढं? चला काहीच बोलायचं नाही. चला पुढे कोण राहिले? चला बस जागेवर बस तू. चला दोघं चला. कोण राहिले शेवटचं बेंच? चला तो राहिलेला बस. चला काय सांगायचं नाही. नाही नाही काहीच नाही, कुणाला नाही, कुणाला सगळं कळतंय, कुणाला सांग. चला कोण आले? चल रुद्र, चल चल रुद्र पटकन. आता आपण मतमोजणी केलेली आहे आणि बघा सगळ्यात जास्त मतं मिळालेले आहेत कार्तिकला. कार्तिक समोर ये, कार्तिक समोर ये बाळा, चल. आणि त्यानंतर कार्तिक पुढे आलेला आहे. आणि बघा त्यानंतर कौस्तुभला चार मतं मिळालेत आणि आदित्यला पण चार मतं मिळालेत. चला दोघं पुढे या, आदित्य आणि कौस्तुभ पुढे या. बघा हे दोघ जण काय आहेत? उपमॉनिटर आहेत. काय आहेत? उपमॉनिटर. चला तोंड करा मुलांकडे तुम्ही तिघांनी पण. एकदा जोरात टाळ्या वाजवा बरं या मुलांसाठी. बघा तुमचा तुमचा मॉनिटर तुम्हीच निवडलेला आहे, बरोबर ना? हा मुख्य मॉनिटर कोण आहे आता? कार्तिक. आणि उपमॉनिटर कोण आहेत? कौस्तुभ आणि आदित्य. बघा हे दोघ जण त्याला त्याला मदत करणार आहेत. आलं लक्षात? अलीकडे मज्जा, अलीकडे मजा. एकदा जोरात टाळ्या तुमच्यासाठी वाजवा.